दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस हवालदार रामचंद्र गाडवे यांची धाडकेबाज कामगिरी पाहूया सविस्तर बातमी झुंजर न्यूज महाराष्ट्रमध्ये दहिवडी बाजारपेठेत महिलेचे दोन तोळे वजनाचे गळ्यातून पडलेले मंगळसूत्र पंधरापेक्षा जास्त सीसीटीव्ही फुटेज तपासून अवघ्या अर्ध्या तासात शोधून पुन्हा केले परत आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दहीवडी येथील राहणाऱ्या महिला नामे निसार इनामदार या दहिवडी बाजारात खरेदीसाठी आले असताना त्यांच्या गळ्यात असलेले दोन तोळे वजनाचे हे गळ्यातील स्कार्फ काढताना पडले होते सदर महिला या बारामती येथे परत जात असताना पांगरीजवळ गेल्यानंतर त्यांना त्यांच्या गळ्यात त्यांचे मंगळसूत्र नसल्याचे निदर्शनास आले त्यामुळे त्यांनी तात्काळ याबाबत त्यांचा मुलाच कळवले त्यामुळे सदर मुलगा दहिवडी पोलीस ठाण्यात आला वडलेल्या प्रकाराबाबत सपोनी सोनवणे यांना सांगितले त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस हवालदार गाडवे यांनी मंगळसूत्र पडलेल्या घटनेच्या अनुषंगाने दहिवडी बाजारपेठ व इतर परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे कामकाज चालू केले त्यावेळी एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये अज्ञात महिलेला मंगळसूत्र दिसल्यानंतर त्यांनी ते उचलून घेतल्याचे अस्पष्टपणे दिसत होते त्यामुळे पुन्हा या व्यक्तीच्या मागावर जाऊन दहिवडी परिसरातील पंधरापेक्षा जास्त सीसीटीव्ही फुटेज तपासून त्या व्यक्तीला शोधून काढून त्यांना विचारणा केली असता त्यांना नमूद मंगळसूत्र रस्त्यावर सापडल्याचे त्यांनी कबूल केले होते ते मंगळसूत्र ते पोलीस ठाण्यात जमा करण्यासाठी जाणार होत्या असे देखील सांगितले त्यामुळे मंगळसूत्र ताब्यात घेऊन ज्यांचे मंगळसूत्र होते त्यांना अवघ्या अर्ध्या तासात मंगळसूत्र परत देण्यात आले सदर महिलेचे दोन तोळ्याचे मंगळसूत्र अर्ध्या तासात शोधून दिल्यामुळे दहीवडी पोलिसांबद्दल नागरिकांमधून कौतुक होत आहे सदरची कामगिरी माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलिस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस हवालदार रामचंद्र गाडवे यांनी केली आहे झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने बिदाल